अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणामुळे व्यापार युद्ध सुरू होऊ शकतं अशी भीती आहे. त्याचा परिणाम म्हणून आज भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. सेन्सेक्स 930 अंकांनी घसरून 75,364 वर आला, तर निफ्टीमध्ये 345 अंकांची पडझड झाली. परिणामी गुंतवणूकदारांचं आज एका दिवसात 10,32,547 कोटी रुपयांचं नुकसान झालं.
आज सकाळी सेन्सेक्स 76,160 अंकांवर उघडला, पण दिवसभरात 75,240 इतक्या निच्चांकावर आला. मेटल, ॲटो, IT आणि फार्मा क्षेत्रात आज घसरण झाली. गुरुवारनंतर सलग दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजार खाली आला. अमेरिकेनं लागू केलेलं टेरिफ आणि त्यातून निर्माण झालेली व्यापार युद्धाची भीती यामुळे शेअर बाजारावर परिणाम झालाय. आज दिवस अखेरीस बीएसई सेन्सेक्स 930 अंकांनी घसरून 75,364 वर बंद झाला, तर निफ्टी 345 अंकांनी खाली येऊन 22,904 वर स्थिरावला. आज दिवसभरात फार्मा आणि बँकिंग क्षेत्रातील शेअर्स टिकून राहिले, पण रिलायन्स इंडस्ट्रीजचा शेअर 4 टक्क्यांनी घसरला, तर टाटा steel, Tata Motors, Sun Pharma, L&T, Indus bank, Infosys, TCS, Maruti Suzuki, Adani port, Titan, NTPC, Asian paints यांचे शेअर्स 1 ते 6 टक्क्यांनी घसरले. ट्रम्प टेरिफ आणि जागतिक मंदीच्या भीतीमुळे जगभरातील शेअर बाजारात अस्वस्थता निर्माण झाली असून गुंतवणूकदार आता रिझर्व्ह बँकेच्या पुढील पावलांकडे लक्ष ठेवून आहेत.